सर्वांना हाय, हॅलो आणि नमस्कार. खूप दिवसानंतर आपला हा व्हिडिओ येत आहे. तर नुकत्याच मागील व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे आपण गेलेलो होतो नेपाळला. नेपाळला का जावं तर बरेचसे बारा ज्योतिर्लिंग यात्रा करून येतात आणि जर केदारनाथला गेलेले आहात तर पशुपतीला दर्शन केलंच पाहिजे असं म्हटलं जातं. त्याचं कारण हे एक की केदारनाथला शरीराचा बाकीचा भाग असून त्यांचं जे मुख आहे म्हणजे शिर आहे ते पशुपतीनाथ येथे आहे, म्हणून तेथे दर्शनाचं खूप महत्त्व आहे. तर पशुपतीनाथ हे मंदिर नेपाळमध्ये स्थित आहे. तर विशेषतः करून आपल्या भारतातील अनेक लोक तेथे दर्शनासाठी जात असतात. तर मीही तेथे गेलेली, तर मला काय अनुभव आले आणि तेथे जाण्यासाठी इतरांना मदत व्हावी म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. तर प्रथमतः नेपाळला जाण्यासाठी तुम्ही बाय बस, बाय रेल्वे आणि बाय फ्लाईट अशा तीन मार्गांनी तुम्ही जाऊ शकता. वैयक्तिक गाडी जर तुम्ही नेणार असाल तर त्याचा तुम्हाला परवाना काढावा लागतो. एक वैयक्तिक तुम्ही बाईक जरी नेत असाल, फोर व्हीलर जरी नेत असाल तरी त्याचा परवाना काढावा लागतो. आणि तो परवाना काढल्यानंतर जितके दिवस तुम्ही तिथं ट्रॅव्हल करणार आहात तितक्या दिवसाचं तुम्हाला काही चार्जेस द्यावे लागतात. दुसरं, बसने तुम्ही पश्चिम बंगाल मार्गे सिलिगुडी, सिलिगुडीवरून नेपाळला जायला बसेस असतात, तसं जाऊ शकतात किंवा तुम्ही दिल्लीपर्यंत जाऊ शकतात बसने. दिल्लीवरून पुन्हा काठमांडू नेपाळसाठी तुम्हाला बस भेटते. खूप सुंदर निसर्गरम्य वातावरण तुम्ही प्रवासात अनुभवाल. आणि जर तुमच्याकडे वेळ कमी आहे आणि तुम्ही फ्लाईट घेऊ शकत असाल तर मुंबई किंवा दिल्लीवरून तुम्हाला नेपाळची फ्लाईट मिळते. मुंबईवरून जी फ्लाईट आहे ती तुम्ही बुक केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली काठमांडू या एअरपोर्टवरती उतरतात. जर तुम्ही दिल्लीला गेला तर तिथं ब्रेक आणि दिल्लीहून परत दुसरी फ्लाईट घेऊन तुम्ही काठमांडूला जाऊ शकतात. अशा हा प्रवासाचा छोटासा माहितीपूर्ण व्लॉग माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. तर आता जेव्हा तुमचं फिक्स होतं की तुम्हाला जायचं आहे तो टाईम आणि जेव्हा तुम्ही तिथं पोहोचणार आहात तो टाईम, याच्यामध्ये तुम्हाला जास्त काळ असेल तर तुम्हाला ट्रेनचं आणि फ्लाईटचं तिकीट रिजनेबल रेटमध्ये भेटेल. जर तुम्ही लगेच जायचं, आताच निघायचं आहे, आताच पोचायचं आहे, तर तो जो टाईम लॉग असतो त्याच्यामध्ये आपल्याला काय होतं की तिकीट बऱ्यापैकी महाग मिळतं. फ्लाईटचं जेव्हा तुम्ही तिकीट बुक करता तेव्हा इंटरनेट वरती तुम्ही गुगलवरती सर्च करायचं की तिकीट कोणत्या टायमिंगमध्ये सगळ्यात कमी रेंज आहे, तर त्या टाईम स्लॉटमध्ये तुम्ही जर बुक केलं तर तुम्हाला कमी रेटमध्ये ते तिकीट मिळतं. काठमांडूमध्ये हॉटेल बद्दल काय माहिती आहे, कसे आहेत, कुठे कुठे फिरायचं आणि फूड तिथ तिथलं कसं आहे, कोणते कोणते फूड तिथले स्पेशल आहे आणि टेस्टला चांगले आहेत, तसेच कुठे कुठे फिरायचं आणि कोणत्या कोणत्या जागी तुम्ही गेलंच पाहिजे, तर तोही पार्ट टू लवकरच येत आहे. तोपर्यंत धन्यवाद.